Audio Jungle.
मी सूरज भोईर, सामाजिक कार्यकर्ता, मुक्त पत्रकार. विशाल महाराष्ट्रासाठी आज आपण अ, गिरणी कामगारांचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस, आमचे मार्गदर्शक गोविंदराव मोहिते साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्याशी एक छोटेखानी संवादाचा कार्यक्रम करणार आहोत. अ, मोहिते साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपल्याला खूप खूप सदिच्छा. असंच आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. अ, गिरणी कामगारांच्या प्रश्नांवर गेल्या अनेक वर्ष राष्ट्रीय मिल मजदूर संघ काम करत आहा काम करत आहे. अनेक दिग्गजांचं नेतृत्व या मिल मजदूर संघाला मिळालेलं आहे. आता सचिन भाऊ आणि आपण याचं नेतृत्व करत आहात. अ, मला आपल्याविषयी जाणून घ्यायला आवडेल की आपण कामगार क्षेत्रामध्ये कसे आलात, आपला इतिहास काय किंवा आपण कुठल्या मिलमध्ये होतात, हे थोडक्यात जरा आपण विशद करावं प्लीज.
या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की एकोणीसशे सदुसष्ट साली खटाव मिलमध्ये मी प्रवेश केला. अतिशय मेहनतीचं काम करून पुढे पुढे वेगवेगळ्या पोस्टवर प्रमोशन घेत गेलो आणि शेवटी सुपरवायझर म्हणून काम केलं. आणि त्यावेळेला गिरण्यांचा ज्यावेळेला संप झाला त्यावेळेला जवळजवळ सगळेच गिरणी कामगार त्या संपाच्या मागे होते, परंतु गिरण्या चालल्या पाहिजेत हा हेतू आपण डोळ्यासमोर ठेवला आणि कामगारांना पुन्हा त्यांची रोजीरोटी मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही अहोरात्र या ऑफिसमध्ये राहून तीन तीन महिने या ठिकाणी होतो आपण आणि गिरण्या गिरण्यांमध्ये माणसं आणायचं काम केलं, गिरण्या पुन्हा चालू केल्या. त्याच्यामुळे जवळजवळ दीड लाख लोकांना पुन्हा नोकऱ्या मिळाल्या आणि एक लाख लोक जे कंपनीने घेतले नाहीत म्हणा किंवा ते स्वतःहून आले नाहीत. आता संप करण्यासाठी जे काही हाताच्या बोटावर मोजण्याएवढे लोक होते की ज्यांनी दहशत केली होती त्यावेळेला आणि स्टेशन स्टेशनवर माणसांना उभं राहून रोखायचे कामावर येण्यासाठी. त्या सगळ्यामध्ये आम्ही त्यांच्याजवळ भांडून शेवटी कामगारांना रोजगार दिला. जे एक लाख लोक बाहेर गेले त्यांच्यासाठी कोणी आतापर्यंत भांडलं नाही, परंतु त्यांना त्यांनी जे काही सर्व्हिस केली आहे, नोकरी केलेली आहे त्यासाठी त्यांची जी काही ज्याला आपण त्यांचा मेहनतीचा पैसा आपण म्हणतो त्या रकमा मिळाल्या पाहिजेत म्हणून आम्ही कोर्टात गेलो.
बरोबर.
कोर्टात केस जिंकून त्या लोकांनासुद्धा आम्ही बा साडेबावीस करोड रुपये मिळवून दिले.
अरे वा.
तर अशा पद्धतीचं काम आम्ही समाजात केलं. हा एकच विचार की आमची ही संघटना जी आहे ती गांधी विचारसरणीने चालणारी आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये ग द आंबेकर हे सुद्धा गांधीजींबरोबर काम करत होते आणि ते अनुयायी होते त्यांचे आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी काम केलं.
बरोबर.
त्यानंतर आलेली जी मंडळी होती तीसुद्धा राजकारणात अतिशय अग्रेसर होती. बॅरिस्टर रजनी पटेल होते त्याच्यामध्ये, वसंतदादा पाटील होते त्याच्या, पी के सावंत होते त्याच्यामध्ये, अबिदाल्ली म्हणून होते, सका पाटील होते. अशा पद्धतीची दिग्गज मंडळी या ठिकाणी काम करत होती आणि त्यांनी कामगारांसाठी काम केलं. त्याच्यानंतर जे आले ते हरिभाऊ नाईक होते, त्यानंतर रा गोविंदराव आदिक होते, मावा फाळके होते, भाई भोसले होशिंग होते आणि मग सचिन भाऊ आणि आम्ही या ठिकाणी संपानंतर जे काही घडामोडी झाल्या त्या सगळ्या प्रत्यक्ष आम्ही कृतीतून त्याच्या केलेली आहे जाण, त्याची जाण ठेवून ह्या सगळ्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि सामाजिक बांधिलकी ज्याला आपण म्हणतो ती बांधिलकी आम्ही जपलेली आहे. खरं म्हणजे आज चांगला योग आला की मैत्री संस्था ही सुद्धा एक सामाजिक काम करणारी संस्था आहे आणि त्याने या ठिकाणी माझं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर अमृत महोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल प्रथम तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही देखील समाजामध्ये गेले अनेक वर्ष काम करताय, वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय. मी अनेक तुमच्या एक दोन प्रोग्रामला मुंबई मराठी ग्रंथ संग्रहात तिथे आलेलं आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे. आणि मकरंद वांगणेकर हे खटाव मिलमध्येच काम करत आणि ते कवी आणि त्यांनी नारायण सुर्वेंचा आदर्श घेतलेला आहे. आता ज्या ताईने कविता म्हणाल्या, कवी नारायण सुर्वेंची अतिशय सुंदर तळपती तलवार आहे, मी कामगार आहे तळपती, खरोखर सुंदर डोळ्यातून पाणी आणणार त्यांचे अनेक पिक्चरमध्ये सुद्धा त्यांचे हे आहे. धागा एक जो धागा विणतो त्याच्यावर सुद्धा त्यांनी कविता रचलेली आहेत. अशा पद्धतीने अतिशय सामाजिक काम, सामाजिक बांधिलकी कामगारांबद्दल, ज्या कामगारांनी मुंबई घडवली आहे त्यांच्यासाठी आज घराचा प्रश्न देखील आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळतो आहे. आणि निश्चितच आहे या कामगारांना ज्यांनी मुंबई घडवली, ज्यांची वारस आता आपण आहोत, याच्या अगोदर पाच सहा पिढ्या निघून गेल्या, त्यांनी एवढं कष्ट केलं, श्रम केले, ह्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले आणि महाराष्ट्र जे हुतात्मा होऊन जे मिळवलेलं आहे त्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मुंबईमध्ये, जी मुंबई कामगारांचीच होती त्या मुंबईमध्ये कामगारांना घरं मिळाली पाहिजेत, हा एक समोर आम्ही ध्येय ठेवलेला आहे आणि ते मिळवून देण्यासाठी आमचे सतत सातत्याने प्रयत्न चालू आहेत.
नक्कीच आपण इतिहास पण सांगितला आणि ज्या पद्धतीनं आपण कामगार क्षेत्रामध्ये आलात की खटाव मिलमध्ये आपण गिरणी कामगार होतात आणि तिथपर्यंत तिथपर्यंतचा प्रवास, सरचिटणीसपर्यंतचा प्रवास आणि त्यानंतर सचिन भाऊंचा विश्वास संपादन करून आज गेले अनेक वर्ष आपण ह्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाची धुरा सांभाळतात. राष्ट्रीय मिल मजदूर संघ नेहमी कामगारांच्या बाजूने उभा राहिलेला आहे, संपाच्या बाजूने नव्हे तर कामगारांच्या बाजूने उभा राहिला आहे. त्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी सातत्यानं जी पावलं का आर एम एम एसने किंवा राष्ट्रीय मिल मजदूर संघाने उचलली ती खरोखरच कौतुकास्पद आहेत. आणि मोहिते साहेबांचं काम आम्ही जवळून पाहिले, त्यांनी उल्लेखही केला की ज्या पद्धतीने खटाव मिलमधनंच मकरंद वांगणेकर सुद्धा येतात, ही सगळी मंडळी गिरणी कामगारांचं जे दुःख आहे, जे व जे वेदना आहेत त्या स त्या सगळ्या स जाणलेले हे लोक आहेत. आणि आपण पाहिलं असं की ह्या मुंबईचे जडणघडण गिरणी कामगारांनी केले. दुर्दैवाने येणाऱ्या पिढ्यांना हे माहिती नाही मोहिते साहेब, म्हणून आपण ही मागणी करतोय की कामगार कल्याण मंडळाला बाबू गेनूंचं नाव द्यावं, जेणेकरून जे इतर कामगार जे असतील त्यांना बाबू गोणी कोण आहेत तर हे बाबा गिरणी कामगार आहेत, ही एक छो छोटीशी ओळख त्यानिमित्तानं होईल. त्या दृष्टीनं हा प्रयत्न करतोय. तुमचा हा लढा, तुमचा हा संघर्ष हा असाच कायम सुरू राहणार आहे किंवा राहायला पाहिजे. एक दोन प्रश्न शेवटचे मी विचारतो, कारण तुम्ही सगळ्याच इतिहास आणि वर्तमान या मुलाखतीमध्ये सांगितलं की जो खऱ्या अर्थानं गिरणी कामगारांचा घराचा प्रश्न आहे आणि गेले अनेक वर्ष तो रखडून पडलेला आहे. अगदी मा आधी महाविकास आघाडीचं सरकार होतं, आपले सचिन भाऊ पण त्याच्यामध्ये होते, त्याच्या वेळेला आता ते ह्याचं सरकार आलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे, परंतु गिरणी कामगारांना नेहमी आश्वासनं दिली जातात, त्याला कुठे गावकोसाबाहेर ठेवलं जातं. मुंबईमध्ये एवढ्या गिरणी होत्या, आज आपण पाहिलं की हा सगळा हार्ट आहे मुंबईचा, हृदय आहे, म्हणजे वरळी, परळ, लालबाग हे सगळे जे भागामध्ये मुंबईच्या गिरणी होत्या, आज तिथे करोडोचे भाव आलेले आहेत. परंतु गिरणी कामगारांनी जी मुंबई घडवली त्या गिरणी कामगारांचा विचार करण्यासाठी, त्यांना घरं देण्यासाठी, त्यांना काही मोठी हजार स्क्वेअर फूटची घरं नको आहेत, परंतु छोटी जरी घरं मिळाली, त्यांचं कुटुंब, त्यांच्या येणाऱ्या पिढ्या त्यात राहिल्या तर त्यांना एक वैभव प्राप्त होईल. तर त्या दृष्टीनं राष्ट्रीय मिल मजदूर संघ प्रयत्न करतच आहेत, परंतु भविष्यात आपण काय करणार यासाठी सरकार दरबारी आपली काय भूमिका असणार या संदर्भात थोडक्यात आपण विशद करावं.
नाही, या ठिकाणी घराच्या प्रश्नावर आम्ही केले. मुंबईमधल्या पासष्ट गिरण्या होत्या त्या बंद झालेल्या आहेत. जवळजवळ अडीच लाख कामगार काम करत होते. आता त्या कामगारांनी शेवटी गिरण्या बंद झाल्यानंतर त्यांना मुंबईमध्ये काहीतरी स्थान राहिलं पाहिजे आणि त्यांना निश्चितच आहे त्यांना कुठेतरी त्यांच्या उतारवयात कुठेतरी सुख मिळालं पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या कामगारांसाठी आम्ही रस्त्यावर लढा केला. त्यावेळेला दत्ता इस्वलकर आमच्याबरोबर होते आणि आम्ही मोठा लढा केला. जवळजवळ आझाद मैदानाला बहात्तर तास मी स्वतः उपोषणाला बसलो होतो. म्हणजे त्यावेळेला उपोषणासाठी जवळजवळ अनेक मंडळी होती, काही पोलिसांनी आम्हाला पकडलं बऱ्याच जणांना, आमची पोलीस स्टेशनला नोंद पण केलेली आहे त्या संदर्भात. आणि घराचा जो प्रश्न आहे तो सरकारकडून आम्ही कायदेशीर मान्य करून घेतला. त्याच्यामुळं सरकारने एक रूल फिफ्टी एट जे एक्क्याण्णवचा जो लँड सिलिंग ॲक्टचा कायदा होता त्याच्यामध्ये जर एखादी गिरणी किंवा एखादा कारखाना बंद झाला तर वन थर्ड पार्ट जो आहे तो वन थर्ड पार्ट गिरणी कामगार म्हणजे कामगारांच्या घरासाठी मिळाला पाहिजे असं त्याच्यात, आणि तो हक्क आम्ही त्यांच्याकडून घेतला. आणि त्यानंतर जवळजवळ पंधरा हजार घरं बांधून झाली होती, ती त्याची लॉटरी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ती लॉटरी त्यावेळेला काढली गेली, त्यांना घरं मिळाली. पण त्यानंतर गेल्या पंधरा वर्षात या सरकारने अद्याप एकही घर बांधलेलं नाही. जी घरं बांधली होती त्याचीच लॉटरी काढत गेली फक्त, आणि एकही घर बांधलं नाही. त्यासाठी आमचा लढा आहे. जवळजवळ आता दीड लाख लोक जे आहेत ते लढत आहेत याच्यासाठी. त्याच्यातले जवळजवळ आता त्यांनी पात्र केलेले आहेत एक लाख तेरा हजार. एक लाख तेरा हजारला आता इमिजिएट घरं मिळाली पाहिजे, ती व्यवस्था सरकारने केली नाही. सरकारने उलट आम्हाला घरं देतो म्हणाले कुठे कर्जतला, म्हणजे इथून जवळजवळ पंच्याऐंशी नव्वद किलोमीटर अंतरावरती घरं आहेत, तर ती आम्ही नाकारलेली आहे. आम्ही म्हटलं आम्हाला ती घरं नको आहेत, ज्यांची इच्छा असेल ते घेतील, पण मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजे कामगारांना, हा आमचा उद्देश आहे आणि तो सरकारने दिला पाहिजे, तो आमचा हक्क आहे. आतासुद्धा आज आमची आपण येण्यापूर्वी इथे एक मिटिंग होती घर हक्क परिषद म्हणून, जे जे कारखाने बंद झाले आहेत ती सरकारची जर जमीन असेल तर ती कामगारांसाठी सुद्धा वापरली पाहिजे असं म्हटलेलं आहे. कारण आज खटाव मिल बोरिवलीची जागा जी त्रेचाळीस एकर आहे ती त्रेचाळीस एकर अडाणी कंपनीला दिलेली आहे. म्हणजे मॅरेथॉन म्हणून होतं, त्याने खटावबरोबर ॲग्रीमेंट केलं आणि ती जागा जी आहे ती लँड सिलिंग ॲक्टमध्ये येत होती आणि तो कायदा एकोणीसला सरकारने रद्द केला असं म्हटलं त्यांनी. आणि आत्ता वीस वर्ष एम एम आर डी कोर्टात असूनसुद्धा ती जागा अडाणीला दिलेली आहे. ही गोष्ट आम्ही मान्य केलेली नाही आणि जर मिळाली तर वन थर्ड जागा आम्हाला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, तशा पद्धतीचं भांडण चालू आहे. त्याच्यामुळे जवळजवळ तीन साडेतीन हजार लोकांना तिथे घरं मिळू शकतील अशा पद्धतीचं आहे. तसंच आत्ता महापालिकेकडे जागा जी सेंचुरी मिलची मिळाली आहे, सहा एकर जमीन आहे, तीसुद्धा कामगारांसाठी वापरावी असं आमचं म्हणणं आहे. कारण महापालिकेने सरकारला रिपोर्ट दिला आहे की मुंबईमध्ये एकही जागा नाही की जी आम्ही कामगारांना देऊ शकतो. तर त्याच्यावर आमचा वाद आहे की ही आता महापालिकेची सहा एकर जमीन आहे, ती सहा एकर जमीन मिळाली पाहिजे आणि त्या ठिकाणी कामगारांना घरं बांधली पाहिजे. शिवाय मुंबईमध्ये अशा जागा आहेत जसं का धारावीचा विकास होते, त्या ठिकाणी कामगारांना देऊ शकता जर तुमची मानसिकता असेल, इच्छा असेल. त्याच पद्धतीने जे रमाबाई नगर म्हणून आहे घाटकोपरला, तिथेसुद्धा मोठा प्रकल्प राबवत आहेत आणि त्या ठिकाणी ते सुद्धा लोढा किंवा आणखी कोणत्याही मोठ्या उद्योगपतीला ते देणार आहेत. आता ह्या जमिनी जर सरकारच्या आहेत, बी पी टीची जागा आहे मोठ्या प्रमाणात सरकारची आहे, खारलँड आहे मोठ्या प्रमाणात. शिवाय जे आपण रिपेरिंग बोर्ड जे आपण म्हणतो किंवा एस आर एच्या स्कीम आहेत, आज मुंबईमध्ये जवळजवळ पन्नास ठिकाणी एस आर एच्या स्कीम चालू आहेत, मोठमोठे प्रोजेक्ट आहेत ते. त्या ठिकाणी एक एफ एस आय जरी सरकारने वाढवलं आणि वाढवू शकतात एफ एस आय जर वाढवलं तर गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळू शकतात, अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही सरकारकडे दिलेला आहे. आता बघूया सरकार.
नक्कीच राष्ट्रीय मिल मजदूर संघाची भूमिका राहिलेली की गिरणी कामगारांना मुंबईतच घरे मिळाली पाहिजेत. आणि खरी गोष्ट आहे की ज्या मुं जे गिरणी कामगारांनी मुंबई घडवली, बसवली, त्यांना का आपण कर्जत आणि पनवेल साईडला टाकून द्यावं? आणि म्हणून हा लढा राष्ट्रीय मिल मजदूर संघ लढते, मोहिते साहेब लढत आहेत, सचिन भाऊ अहिर लढत आहेत, चौदा संघटना सोबत आहेत.
चौदा चौदा संघटना आमच्या
शेवटचा प्रश्न फक्त मला मोहिते साहेब विचारायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये आता गिरणी कामगार तर भूतकाळात गेलेले आहेत, परंतु राष्ट्रीय मिल मजदूर संघ अजूनही तुम्ही जिवंत ठेवलेले आहेत. मला आठवतं भाई जगतापांचा आपण जर सत्कार ठेवला तर भाईंनी फार चांगलं वाक्य वापरलं की याचं वैभव टिकवण्याचं काम सचिन भाऊ आपण केलं आणि त्यात मोहिते साहेबांचा मोलाचा आणि तितकाच खारीचा वाटा आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे राष्ट्रीय मिल मजदूर संघ कशा पद्धतीनं, हा शेवटचा प्रश्न माझा असेल, कशा पद्धतीनं कामगारांसाठी काम करणार आहात, त्याच्यामध्ये थोडक्यात आपण ही माहिती द्यावी.
हे हे ऑफिस मुळात आंबेकरांनी या ठिकाणी जागा घेऊन कष्टा कामगारांच्या कष्टावर हे बांधलेलं आहे, त्याच्यामुळे कामगारांसाठीच त्याचा वापर झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या हॉलमध्ये आमच्या सभा व्हायच्या मोठमोठ्या, ते हॉल आम्ही आज कामगार वर्गातील लोकांसाठी अतिशय चीप म्हणजे कमी दरामध्ये ते हॉल ठेवलेलं आहे. आणि ते जवळजवळ सहाशे चेअर्स आहेत या ठिकाणी. आणि छोटे हॉल दोन मावा फाळके सभागृह म्हणून आहे, दुसरं एक आमचं खाली रेस्टॉरंट आहे, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही सभेसाठी किंवा वेगवेगळ्या कोणाचे वा वाढदिवस असेल, कोणाचा साखरपुडा असेल तर कामगार वर्गातील लोकांसाठी आम्ही ते देतो. या या ठिकाणी आम्ही लायब्ररी जी आमची सार्वजनिक आहे, आज आमचा चौथा नंबर लायब्ररीचा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे अतिशय चांगली लायब्ररी चालली आहे. सरकारने सुद्धा कौतुक केलेलं आहे, ग्रँट पण त्यांना सरकार आम्हाला देत असतं, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने ते झालं. विशेष म्हणजे कामगार वर्गातील मुलांना हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देण्यासाठी आम्ही कॉलेज जवळजवळ पंधरा वर्ष कॉलेज टाक चा चालवतो या ठिकाणी. शिवाय आमचं खंडाळ्याला एक वास्तू आहे, त्या वास्तूचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही वापर करतो आहे. त्या ठिकाणी पन्नास विद्यार्थी बसू शकतील, स्टुडंट म्हणजे पार्टिसिपेट प्रशिक्षणार्थ बसू शकतील एवढे मोठे जागा आहे ती. आणि त्या ठिकाणी आम्ही ट्रेनिंग घेतो. वेगवेगळ्या कामगारांच्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कामगारांना शिक्षण देतो, कारण ही कामगार चळवळ पुढे टिकली पाहिजे, कामगार हा सन्मानाने जगला पाहिजे, राहिला पाहिजे, हा उद्देश आहे त्याच्यामध्ये. आणि त्यालाही कळलं पाहिजे की कंपनी काय आहे, कंपनीचं प्रोडक्शन काय आहे आणि कंपनीचं प्रॉफिट काय, त्याच्यातून आपल्याला काय फायदा मिळेल, देशासाठी त्याचा काय उपयोग होईल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी संपूर्ण शिकवल्या जातात. आणि विशेष म्हणजे तिथे राहण्याची देखील व्यवस्था आहे. जवळजवळ सत्तर ऐंशी लोक एका वेळेला राहू शकतात. एक मोठा हॉल आहे त्या ठिकाणी, कॉन्फरन्स हॉल आहे, तिकडे कॅन्टीन सुविधा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं त्याही वास्तूचा आपण चांगला उपयोग केला आहे. विशेषतः आंबेडकरांचं जे स्वप्न आहे ते राबवण्याचं काम सचिन भाऊ आणि आम्ही करतोय, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
नक्कीच मोहिते साहेब, खूप चांगल्या पद्धतीने आपण विशद केलं. कामगारांच्या भविष्यासाठी आणि कामगारांच्या हितासाठी हे राष्ट्रीय मिल मजदूर संघ सदैव अ, कार्यरत असं मी नेहमी पाहतो. काहीतरी क्रिएटिव्ह आणि अ, अ, ज्या दृष्टीनं जे करता येईल, वेगवेगळे पुरस्कारसुद्धा आपण देत असता, त्या दृष्टीनं कामगारांच्या हितासाठी सुद्धा हा प्रयत्न असतो आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम सचिन भाऊ आणि मोहिते साहेब करतायत. गिरणी कामगार जरी अ, कमी झाला असला तरी कामगार जगायला लागला पाहिजे, ही जी आंबेडकरांची भावना होती त्या आंबेडकरांच्या स्वप्नाला पूर्णत्वात नेण्याचं काम हे राष्ट्रीय मिल मजदूर संघ करत आहे. अनेक अडचणी आल्या, परंतु सचिन भाऊंनी आणि मोहिते साहेबांनी हा जो दिवा लागलेला आहे मिल मजदूर संघाचा, हा तेवत ठेवलेला आहे. राजकीय संघर्ष, राजकीय समीकरणं बदलतात, परंतु कामगार हा जो हार्ट आहे, जो मध्य मध्य केंद्रस्थानी आहे, त्याला धक्का लागता कामा नये, ही भूमिका सचिन भाऊंनी आणि मोहिते साहेबांनी घेतलेली आहे. मी मोहिते साहेबांना खरोखर मनापासून सदिच्छा व्यक्त करतो त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त, की असं आपल्याला आई भवानी उदंड आयुष्य देवो, असंच आपल्यातून सामाजिक काम आणि कामगारांच्या हिताचं काम घडत राहो, अशी सदिच्छा व्यक्त करतो. विशाल महाराष्ट्रासाठी मी कॅमेरामॅन पत्रकार साई रामपूरकरसह सूरज भोईर. धन्यवाद.
Audio Jungle.